नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर स्वामी समर्थ महाराजांच्या दोन प्रभावी मंत्राचा अनुष्ठान कसा करावा त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. अनुष्ठान हे का करावं? तर आपल्याला कोणती अडचण आहे, त्या अडचणीचा मार्ग भेटत नाही किंवा कुठला प्रश्न आहे त्याचं उत्तर भेटत नाही, तर अनुष्ठानाची सेवा नक्की करून बघा. अनुष्ठान म्हणजे काय? तर अनुष्ठान म्हणजे एखाद्या ठरलेल्या मंत्राचं किंवा स्तोत्राचं ठरलेल्या प्रमाणात, ठरलेल्या वेळी, ठरलेल्या दिवसात पूर्ण करायचे असते. इथे मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं दोन प्रभावी मंत्रचा अनुष्ठान सांगणार आहे. अनुष्ठान करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा आहे. आपण देवघराजवळ बसून उजव्या हातामध्ये थोडं आणि एक फूल आणि थोडे अक्षता घेऊन आपलं नाव गोत्र सांगून तुमची जी काही इच्छा आहे ते सांगा आणि स्वामींना सांगा की मी या दोन मंत्राचा अकरा दिवसाचं अनुष्ठान करणार आहे. तर स्वामी, माझी जी काही इच्छा आहे किंवा माझी जी काही सेवा आहे ती मान्य करा आणि मी निस्वार्थपणे ही सेवा पूर्ण करणार आहे अशी प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडून द्या आणि ते पाणी तुम्ही तुळस तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. संकल्प हा आपल्याला पहिल्या दिवशीच सोडायचा आहे. अनुष्ठान करताना आपल्याला एकाच ठरलेल्या वेळी त्याच जागी आपल्याला अकरा दिवस होईपर्यंत ते अनुष्ठान करायचे आहे. त्यामुळे तुमच्या सोयीनुसार आपली जागा व वेळ ठरवून घ्यावी, म्हणजे सेवेत अडथळा येणार नाही. शक्यतो पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान ही सेवा करा. समजा काही कारणामुळे नाही जमली तर नऊच्या आत तुम्ही ही सेवा करू शकता आणि संध्याकाळी संध्याकाळची वेळ म्हणजे सहा ते आठपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्हाला अनुष्ठानासाठी आसनावर बसायचं आहे. सकाळी आवरून स्वच्छ कपडे घालून तुम्ही अनुष्ठानाला बसायचं आहे. तर हे अनुष्ठान कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष यासाठी कोणतेही बंधन किंवा नियम नाही. फक्त मासिक पाळी जवळ आली तर ती पूर्ण करा आणि मग लगेचच अकरा दिवस अनुष्ठानाला सुरुवात करा. त्यामुळे तुम्हाला कोणतीही अडथळा येणार नाही. अनुष्ठान करताना मांसाहार करू नये. अकरा दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे आणि दुपारी एक ते चार ही सेवा करू नये. हे अनुष्ठान करताना आपल्याला जपमाळ हवी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की घेऊन मग अनुष्ठानाला सुरुवात करा. आता ते कोणते दोन मंत्र आहेत ते सांगते. पहिला मंत्र आहे श्री स्वामी समर्थ आणि दुसरा मंत्र आहे ओम स्वामी समर्थ.
तर आपल्याला एक मंत्राचा प्रत्येक एक माळ जप करायचा आहे, म्हणजे एकशे आठ एकशे आठ वेळा या दोन्ही मंत्राचा जप करायचा आहे. तर आता आपण जाणून घेऊ या मंत्राचा अर्थ काय आहे. श्री श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे. श्री म्हणजे ऐश्वर्य. या मंत्राच्या जपाने आपल्याला लक्ष्मी प्राप्तही होते. स्वा म्हणजे आत्मसमर्पण करणे, मी म्हणजे अहंभाव, समर्थ म्हणजे असमर्थांना समर्थ करणारी शक्ती. दुसरा मंत्र आहे ओम स्वामी समर्थ. तर त्याचा अर्थ आहे ओम हा अ, उ आणि म या तीन अक्षरांनी बनलेला आहे. उ हा ब्रह्मवाचक आहे, उ हा विष्णुवाचक आहे आणि म हा रुद्रवाचक आहे. तर या मंत्राचा जप केल्याने आपल्याला त्रिदेवची शक्ती प्राप्त होते. म्हणजे या दोन मंत्राचा जप केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते, त्रिदेवचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि असमर्थांना समर्थ करणारी अशी महाराजांकडून शक्तीही प्राप्त होते. अनुष्ठानाच्या शेवटच्या दिवशी यथाशक्तीने दान किंवा महाप्रसाद सुद्धा करू शकता किंवा घरच्या घरी लहान मुलांना यथाशक्तीने प्रसाद व त्यांना कामी येणारी वस्तू देऊ शकता किंवा तुम्ही कोणत्याही एक गरिबाला अन्नदान केलं तरी चालेल. कोण तुम्ही अनुष्ठानाच्या वेळी सर्वप्रथम गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जरूर दाखवावा. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, सिद्धिदाता आहे, त्यामुळे त्यांना योग्य तो सन्मान तुम्ही दिलाच पाहिजे. अनुष्ठानाच्या शेवटच्या दिवशी गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा व स्वामी समर्थ महाराजांना अकरा दिवस घर घरी जे काही बनवता त्याचा नैवेद्य दाखवावा व शेवटच्या दिवशी तुम्ही गोडाचं नैवेद्य दाखवू शकता. त्यामध्ये पोळी किंवा बेसनाचे लाडूसुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तर ही सेवा पूर्ण विश्वास ठेवून पूर्ण करा. बाकी सर्व महाराजांवर सोडा. तुमच्यासाठी काय योग्य आहे ते महाराज तुम्हाला नक्की देतील. मनापासून केलेली सेवा कधीच वाया जात नाही, त्याच त्याचं फळ हे आपल्याला नक्की मिळतं. तर ही सोपी सेवा नक्की करा. तुमचे प्रश्न नक्की सुटतील, तुमचे संकट नक्की मिटतील. स्वामी महाराज तुम्हाला नक्की योग्य तो मार्ग दाखवतील आणि या संकटातून बाहेर काढतील.
इतकं फलदायी आहे हे अनुष्ठान की काही जणांना पहिल्या दिवसापासून अ अनुभव आलेला आहे. जेवढ्या श्रद्धा आणि भक्तीने कराल तेवढी तुम्ही तुमची भरभराट होईल, हे मी तुम्हाला नक्की सांगू शकते. मात्र मनात थोडीही शंका आणू नका की स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील का? तुम्ही सेवा व तुमची अनुष्ठान कधीच वाया जाणार नाही. तर ही होती अनुष्ठानाबद्दलची थोडीशी माहिती. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.